सातारा जिल्ह्यातील एक सुंदर गाव जुगाईवाडी आणि या गावामध्येच असलेला एक सुंदर धबधबा जुगाईचा कडा. गेल्या 2 वर्षापासून या कड्याजवळ कोणीही गेले नाही. आज आपण याच कड्याला भेट देणार आहोत. खडतर पायवाटा, वाट नसलेले रस्ते, खोल वडे ओलांडत आम्ही जाणार आहोत कड्याजवळ. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपूर्ण पहा.
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Omkar sawant vlogs. तर आत्ता मी आहे गावाला आणि आज आपण जाणार आहोत गावचाच एक सुंदर असा waterfall एक्सप्लोअर करायला. waterfall, कडा काही म्हणा, पण आहे सुंदर. सो आज आपण चाललो आहे ते तिकडे वरती. सो तिथे जाताना आपल्याला जो रस्ता लागणार आहे, जी वाट असणार आहे ती खूप सुंदर आहे. तीच मी आज तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. तर ब्लॉग पूर्ण बघा. तर मित्रांनो, हे इकडं खाली तुम्ही हे सगळं बघताय ते आहे गाव आमचं आणि ह्याच टाकीवर बसून आपण ब्लॉग चालू केला. सो आता आपण जाऊयात वॉटरफॉलच्या दिशेने. या वॉटरफॉलला जुगाईचा waterfall देखील म्हणू शकता तुम्ही, कारण जुगाईचा कडा असंच म्हणतात सगळे, त्यामुळे आपण म्हणूया जुगाईचा waterfall. सो जाऊया. तर मित्रांनो, ही जी पन्हाळी पाहताय तुम्ही मागे, तर ह्या पन्हाळीला जे पाणी येतं ते आत्ता आपण जिथे फिरायला चाललोय म्हणजे जुगाईचा कडा, तर त्या कड्यातूनच हे खाली पाणी येतं आणि हे पाणी गावातले सगळे पिण्यासाठी वगैरे वापरतात. त्या साईडला बघितलं ना तर तिकडे हा जो हौद आहे त्या हौदाला पाणी देखील हेच पाण्यात जातं. सो आता जाऊयात आपण वरती. तर मित्रांनो, आमचं गाव सह्याद्रीच्या कुशीत असल्यामुळे झाडं झुडपांची बिलकुलही कमी नाही. तुम्ही मागे पाहू शकता, इतकं जंगल आहे आणि याच जंगलातून वाट आहे कड्याला जाण्यासाठी किंवा वॉटरफॉलला जाण्यासाठी. आणि रस्त्याला जाता जाता आपल्याला अशी सोंकीची फुलं देखील पाहायला मिळतात. तर मी तुम्हाला दाखवतो किती किती प्रमाणात इथे सुंकीची फुलं. तर मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता किती मस्त सुंकीची फुले इकडे उगवली आहेत. आणि ही फक्त इथे पाणी आहे म्हणूनच नाही, तर पूर्ण गावामध्ये तुम्हाला ही पाहायला मिळतील. घरांच्या बाजूला म्हणा किंवा कुठेही शेतात वगैरे म्हणा, सगळीकडे तुम्हाला ही सुंकीची फुले पाहायला मिळतात.
हे बघा मित्रांनो, इथे वाटे वाटेला तुम्हाला सुंकीची फुले पाहायला मिळतील. अजिबात इथे सुंकीच्या फुलांची कमी नाही आहे. आम्ही आत्ता सध्या आहोत गावच्या एकदम शेवटच्या कोपऱ्यात आणि इकडे तुम्ही बघू शकता किती खडतर वाट आहे. आणि इकडे शेती पण आहे गावातली. इकडे तुम्ही जर खाली बघितले तिथे तर तिथे सगळी भातशेती आहे. इकडे सगळ्यांचीच भातशेती आहे. आता आपल्याला कडा दिसायला सुरुवात झाली. मी तुम्हाला दाखवतो इथून कसा दिसतोय तो. जो मित्रांनो दिसतोय तोच आहे जुगाईचा कडा आणि त्याच्या खालती एक छोटासा कडा आहे. तर आपण आता थोड्या वेळात तिथे पोचू, तर मी तिथला व्ह्यू तुम्हाला दाखवेन. तर मित्रांनो, असं रस्त्याला जाता जाता हे घाणेरीचे पानं तुम्हाला मिळतील. तर याचा खूप भारी भारी उपयोग होतो. रानात जात असताना कानीट म्हणजे जे रक्त खेचतात ते खूप प्रमाणात लागतात पायाला वगैरे हाताला. तर ह्याचा जो पान आहे त्या पाण्याने तो आरामात निघून जातो, नाहीतर तो रक्त पिल्याशिवाय निघतच नाही. आणि याचा एक उपयोग म्हणजे जर तुम्हाला जखम वगैरे झाली असेल तर याचा रस हाताला लावल्याने बरं होऊ शकतं. हे लहानपणी खूप लावलं आहे आम्ही गावात. आणि <clears throat> असेच वनस्पती पानं वगैरे फुलं वगैरे पाहत जाऊयात वरती. ही जी घाणेरीचं झाड आहे ते तुम्हाला प्रत्येक रस्त्यावर दिसेल. जर तुम्हाला जखम वगैरे असेल तर तुम्ही याचा नक्की उपयोग करू शकता. आणि याला अशी सुंदर अशी लाल फुलं येतात, लाल पिवळ्या रंगाची. तर मित्रांनो, लालूने हे फूल शोधून आणले. हे फूल देखील मस्त दिसतंय, एकदम सुंदर. या फुलाचं जर तुम्हाला नाव माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, वाटेत आपल्याला हे पांढऱ्या रंगाचं घायाळ फूल म्हणतात, मला कन्फर्म नाही पण घायाळी फुलच म्हणतात बहुतेक. आणि इकडे थोडं वरती आलो आपण तर इथे ही पिवळ्या रंगाची फुले बघायला मिळतात, जे मी तुम्हाला आत्ता दाखवलं होतं हे. तर मित्रांनो, सह्याद्रीत फिरत असताना तुम्हाला अशा प्रकारची फुलं वनस्पती नक्कीच पाहायला मिळतात. आता तुम्ही पाहू शकता आपण हळूहळू वरच्या दिशेने चाललो आहे. आपण तिकडे पूर्ण सपाटीच्या रस्त्यावर होतो आणि हळूहळू आता आपण वरतीच चाललो आहे. हे पाहू शकता तुम्ही उंची. आपल्याला अजून थोडं ट्रेक करायचं आहे.
पूर्ण रस्ता बुजत बुजत चाललाय, कारण इकडे लोकांची येणे जाणे खूप कमी आहे. तर मित्रांनो, पुढं आल्यानंतर इकडे पूर्ण वाईट वाट दिसायचीच बंद झाले, पूर्ण झाडे झुडपे झाले तिकडे. अशी वाट काढत काढत जायला लागतं.
थोडं पुढं चालत आल्यानंतर आम्हाला वडा लागला आणि आम्ही लागलो खेकडी पकडायला.
मित्रांनो, आपल्याला थोडे दगडे इकडे तिकडे केल्यानंतर भेटलाय मोठा खेकडा. जास्त मोठा नाही आहे पण तरी पण मोठा आहे. तो दाखव छोटा. हा छोटा खेकडा, हा मोठा खेकडा. त्याच्या बोटाला चावलाय तो. हा
आम्ही आपण आम्हाला वाट सुद्धा लागत नाही अजून.
तर मित्रांनो, हे इथपर्यंत वाट आहे आणि इथं आल्यानंतर हे असं जायचं कसं. मित्रांनो, इकडून खालून एक थोडीशी वाट वाटत होती आणि इकडून वरती आपण वरचा रस्ता चूज केलाय. बघूयात कुठे घेऊन चालले.
निसर्गाचा आनंद घेत घेत आपण पुढे चाललो होतो आणि थोड्याच वेळात आम्ही येऊन पोचलो छोट्या कड्याजवळ. हा धबधबा 3 टप्प्यामध्ये विभाजला असून आपण आत्ता येऊन पोचलो आहोत तिसऱ्या टप्प्यात, म्हणजेच पहिल्या कड्यावर.
तर मित्रांनो, चालता चालता इकडे कानीट लागलेला आहे माझ्या पायाला. आणि आता आपण मगाशी सांगितलं होतं तसं घाणेरीच्या पानांचा उपयोग करूया.
घाणेरीचा पाला हा औषधी पाला असून याचा वापर आपण जखमेवर लावण्यासाठी करू शकतो.
बसलोय. रक्त पितोय कसं राहत ना. तर मित्रांनो, हे निघाले. नशीब आज बारीक होता त्यामुळे दिसला पटापट. रक्त पिला असतं तर पूर्ण रक्त पिऊन शांत झाला असता. हे असे मोठे मोठे गवत या ठिकाणी झालेत आणि त्यामुळे जायला एकदम अवघड होते.
तर मित्रांनो, तिथली घनदाट वाट क्रॉस करून इथे आलो आणि इथे आम्हाला एकाच ठिकाणी इतकी सुंदर फुलं बघायला मिळत आहेत. सोंकीची फुलं आहेत, परत नाव विसरलो मी त्याचं, व्हाईट फुलाचं, ते दाखवतो मी तुम्हाला आता इथे. तर मित्रांनो, पुढे आल्यानंतर हे आपल्याला असा आडवा डोंगर लागला आहे आणि त्याच्या मागे आहे छोटा कडा आणि इकडे सगळी फुलं आहेत. सो आता त्या साईडला जाणं म्हणजे एक चॅलेंज असणार आहे, कारण वाट आहे की नाही काय माहीत. आणि इथे आपल्याला छोटासा कडा लागतो, तर तिथून आपण बघूया वाट आहे की नाही आता. तर मित्रांनो, आपण फिरायला वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो, पण आपल्या गावामध्ये सुद्धा एक अशी अशी ठिकाणे असू शकतात जे तुमचं डोळ्याचं पारणं फेडू शकतात. कारण आता आम्ही वरती येत होतो आणि साईडला आम्हाला हे असं दृश्य लागलं. तुम्हाला याचा पूर्ण व्ह्यू दाखवतो, किती सुंदर हे दिसतंय, तो बघा. तर मित्रांनो, आत्ताच इथून आम्ही बाहेर आलो आणि आतमध्ये इतका अंधार होता, बाहेर बघू शकता किती उजेड आहे. मित्रांनो, इकडे पुन्हा आपल्याला वडा लागला इकडे आणि या वाड्यातूनच वाट काढत काढत आपल्याला जायचं आहे waterfall जवळ. तर मित्रांनो, आपण आलो या वाटेने, कारण या वाटेवर झाडं झुडपे होते आणि तिथून यायला चान्स नव्हता. सो इथून आपल्याला खाली वाकत वाकत यावं लागलं आणि आता इथून बघूया आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो, ही अशी खडतर वाट आपण क्रॉस करत चाललोय धबधब्यासाठी.
तर मित्रांनो, हळूहळू आपण वरती जात आहोत. आणि फायनली मित्रांनो, आम्ही येऊन पोचलो आहोत आपल्या डेस्टिनेशनवर. तुम्ही देखील पहा. मित्रांनो, 2 वर्षापासून ज्या धबधब्यावर कोणी आलं नव्हतं, आज आम्ही येऊन पोचलोय त्याच धबधब्याजवळ. मित्रांनो, आता आपण येऊन पोचलोय धबधब्याच्या मागच्या साईडला. वरतून धबधबा पडतोय आणि आपण आहे त्याच्या खाली मागच्या साईडला. तर मित्रांनो, ही वेल बघू शकता तुम्ही, ही पूर्ण वरतून पर्यंत खालती आले, इतकी लांबडी वेल आहे इथं. आणि ही इथे समोर पण. वा, काय नाचता नाचता आलो बाहेर पडले.
तर फायनली मित्रांनो, आपला धबधबा पाहून झालेला आहे. धबधब्याला चांगल्या प्रकारे आपण एक्सप्लोअर केला, नवीन नवीन वाटा शोधल्या, फुलं पाहिली आणि आता वेळ आहे आपली घरी जाण्याची. आणि हा सुंदर waterfall आता आपल्याला सोडून पुन्हा घराच्या वाटेला जायचं आहे. सो कसा वाटला आपला तुम्हाला आपला आजचा व्लॉग? जर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि हा शेअर करायला नक्की विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा.
सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
भेटूया आपल्या अशाच नवनवीन भन्नाट व्हिडिओमध्ये. बाय.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच भन्नाट आणि ॲडव्हेंचरस भरल्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.